Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
वंदे मातरम गीतास एकशे पन्नास वर्ष पूर्ण, नवापुरात देशभक्तीचा उत्सव रंगला. श्री शिवाजी हायस्कूलच्या मैदानावर देशभक्तीचा महोत्सव, नवापूरमध्ये विद्यार्थ्यांचा देशभक्तीचा उत्सव. भारतरत्न बंकिमचंद्र चट्टोपाध्याय लिखित वंदे मातरम या अमर देशभक्तीपर गीताला सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाली. या ऐतिहासिक आणि अभिमानास्पद निमित्ताने शबरीमाता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I Navapur यांच्या वतीने श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय नवापूर येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात वंदे मातरम गीतगायन, देशभक्तीपर भाषणे, वक्तृत्व स्पर्धा, निबंधलेखन, सांस्कृतिक कार्यक्रम अशा विविध उपक्रमाने देशभक्तीचा उत्साह विद्यार्थ्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी नवापूर तहसीलदार दत्तात्रय जाधव होते, तर प्रमुख पाहुणे मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील, सहाय्यक गट विकास अधिकारी किरण गावित, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, राज्य उत्पादन शुल्क उपनिरीक्षक कुणाल पाटील, गट शिक्षणाधिकारी रमेश देसले, शिक्षण विस्तार अधिकारी किशोर रायते, केंद्रप्रमुख शैलेश कुमार राणा, श्री शिवाजी हायस्कूलच्या प्राचार्य कमल कोकणी, सार्वजनिक मराठी विद्यालयाचे प्राचार्य मिलिंद वाघ, वनिता विद्यालय प्राचार्य लता पाटील, उद्योजक ईश्वर पाटील, संस्थेचे मुख्य समन्वयक एस बी बैरागी, सामाजिक कार्यकर्ते राजू गावित, साहित्यिक विजय बागुल, पवन नाईक, महिला बचत गट प्रमुख अरविंद गावित, छोटू पाटील, सदस्य संदीप चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात I T आयच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या संगीतमय वंदे मातरम गीताने झाली. विद्यार्थ्यांनी देशभक्तीवर आधारित नाटिका सादर करत प्रेक्षकांची दाद मिळवली. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांचे स्वागत समन्वयक एस बी बैरागी यांनी केले. यावेळी तहसीलदार दत्तात्रय जाधव, डॉक्टर मयूर पाटील आणि राजू गावित यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून वंदे मातरम गीताचा इतिहास, त्याचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान आणि आजच्या पिढीतील प्रेरणादायी अर्थ स्पष्ट केला. त्यांनी विद्यार्थ्यांना देशप्रेम, एकता आणि सामाजिक जबाबदारी जोपासण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाला नवापूर शहरातील विविध शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय समितीच्या सहकार्याने हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजिंक्य बेडसे यांनी उत्तमरित्या केले, तर आभार प्रदर्शन कल्याण उघडे यांनी मांडले. शेवटी राष्ट्रगीताच्या गायनाने कार्यक्रमाची सांगता झाली. वंदे मातरमच्या एकशे पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त उत्तमरित्या आयोजन करण्यात आले होते.
त्यांना आपण मार्गदर्शन करणं म्हणजे खूप वेगळी जबाबदारी दिल्यासारखी आहे.
तरी देखील आज आपला वंदे मातरम या गीताचा एकशे पन्नासावा वर्धापन दिनाचा कार्यक्रम संपूर्ण देशभर साजरा केला जात आहे. आज नवापूर तालुक्यात हा कार्यक्रम साजरा करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र आलो आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व अधिकारी वर्ग, सर्व शिक्षक वर्ग, सर्व सामाजिक सर्व क्षेत्रातील आदरणीय अ, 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 व्यक्ती, तसेच सर्व उपस्थित विद्यार्थी बंधू भगिनींनो, आज आपण एकत्र आलो आहोत एक गीताच्या उत्सवासाठी, ज्या गीताने आपल्या भारतीय स्वातंत्र्य लढ्याला एक वेगळं स्वरूप प्राप्त करून दिलं. का ज्या वंदे मातरमचा उल्लेख केल्यानंतर की प्रत्येक भारतीयाच्या लहानापासून तर ज्येष्ठापर्यंत प्रत्येकाच्या रक्तात एक उसळी निर्माण व्हायची की आपण या ब्रिटिशांच्या तावडीतून स्वातंत्र्य होण्यासाठी काहीतरी संघर्ष केला पाहिजे, एकत्र आलं पाहिजे, वे वेगळं काहीतरी केलं पाहिजे. आणि या सर्व विचारधारेतून आज पण आज एक विचार केला की आपण पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, मा एक मे असेल या दिवशी वंदे मातरम म्हणतो आणि त्या दिवशी पण आपल्याला केवढी एनर्जी मिळते. तर त्या काळात पूर्ण भारत देश एक येण्यासाठी प्रत्येकाने किती जिव्हाळ्याने किंवा किती आपुलकीने त्या वंदे मातरमचा स्वीकार केला असेल, एकत्र राहिले असेल. आपल्याला या आधीच्या वक्त्यांनी तसेच आपले प्रमुख वक्ते जे आहेत गावित साहेब यांनी वंदे मातरमबद्दल सांगितलंच आहे. पण मी त्यात एवढंच ॲड करेल की वंदे मातरम या शब्दात नक्कीच स्फूर्ती वगैरे या गोष्टी तर आहेत, पण व या शब्दामुळे आपल्या भारतमुती भारतभूमीची जी सौंदर्य संपन्नता आहे त्यातून जे मातृत्व व्यक्त झालेलं आहे या सर्वाचं आपल्याला दर्शन घडते. भारताला फक्त एक भूमी म्हणून नव्हे तर एक सजीव सजीव करुणामय माता म्हणून पाहिले गेले, ज्याच्या तिच्या पायाशी आपले सर्व सुख, आपली सार सर्व ओळख आहे. आता आपण सर्वजण वाचतच असतो, आपल्याला या गीताचा इतिहास वगैरे सर्व माहिती आहे, परंतु मी एवढं सांगाल की आपण आपली काय जबाबदारी आहे यात, तर आपण आज सर्वजण जो आहोत, आपण लहान एक चार वर्षाच्या मुलापासून तर बारावी किंवा मोठ्या माणसापर्यंत सर्व सोशल मीडियाच्या आहारी गेलेलो आहोत. त्यामुळे ज्या जुन्या गोष्टी आहेत त्या आपल्याला कोणाला परिचित नाही. आज आपल्याला खरी गरज आहे ती की आपण ज्या डिजिटल युगात जगत आहोत, आपल्याकडे प्रचंड ज्ञान, तंत्रज्ञान, संधी आहेत, पण आपण एक गोष्ट कधी विसरता कामा नये की आपली मातृभूमीकरता जी आपली ओळख आहे, ती जी निष्ठा आहे, ती ही जे आपलं राष्ट्रीय गीत असेल, आपलं जनगणमन गीत असेल, या सर्व गीतांमधून आपण एकत्र आहोत ही आपल्याला पदोपदी भावना निर्माण होत असते. मी आज या एकशे पन्नासव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपणा सर्वांना, सर्व नवापूरवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांकडून यापुढे देखील आपल्या देशाचं, आपल्या देशाचे जे प्रतीक आहेत त्या सर्वांचं पावित्र्य पाळलं जाईल आणि आपण सर्व आनंदाने एकोप्याने एकत्र राहू अशी अपेक्षा व्यक्त करतो. वंदे मातरम, भारत माता की जय.
पूर्ण झालेले आहे. आणि तुम्हाला सांगतो, जेव्हा त्या काळी ब्रिटिश राज होता भारतामध्ये, तेव्हा बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी हे गीत लिहिलं आणि त्यानंतर खरं ते गीत प्रसिद्ध झालं. ते एक अठराशे ब्याऐंशी मध्ये त्यांची जी आनंदमठ ही कादंबरी होती तिच्यामध्ये हे गीत प्रसिद्ध झालं आणि मोठं असं गीत आहे. त्या काळी संस्कृती संस्कृत भाषेत, परंतु बंगाली त्याला टच असलेल्या अशा भाषेत हे गीत लिहिलं होतं. नंतर मग भारताने त्याचं ते राष्ट्रीय गीत म्हणून पण स्वीकार केला, कारण हे राष्ट्रगीता एवढंच बरोबर आहे, महत्वाचं आहे असं म्हणून या गीताचा. आणि तुम्ही जेव्हा बघाल <clears throat> की आता बरेचसे काही लोक इथे स्टेजवर जेव्हा थोडं राष्ट्र जे वंदे मातरम आपलं गीत चालू होतं तेव्हा थोडा ब्रेक झाला तरी काही लोक हसताय. ठीक आहे, इकडचा ग्रुप लहान आहे, परंतु जे मोठे यांनी बिलकुल हसायला नको. हे आपल्यासाठी अतिशय मानाची आणि आपल्या क्रांतिकारकांनी केलेल्या त्यागाचं असं हे गीत आहे. त्या काळी काही व्हॉट्सअप किंवा मीडिया असं सगळं नव्हतं, पेपर सुद्धा राहायचे, तर ते फक्त जो इलाइट क्लास होता म्हणजे खूप श्रीमंत उच्चभ्रू ते पेपर वाचू शकायचे. जनमानसात फक्त गावात एखादा पेपर यायचा तेवढ्यात त्यांना मेसेज कळायचा, माहिती कळायची. परंतु बंकिमचंद्र चट्टोपाध्याय या त्या काळातले अतिशय श्रीमंत घरातले, कलकत्ता विद्यापीठ जे नवीनच स्थापन झालं त्यातले ते स्टुडंट होते आणि चांगल्या घरातले. त्यांना खरं तर मग काय ब्रिटिशांसोबत राहून त्यांना पण मग चांगलं आपलं फक्त चांगलं असं करता आलं असतं, परंतु त्यांनी तसं न करता क्रांतिकारकांसाठी म्हणजे ही त्यांची मनातली भावना त्यांनी बोलून दाखवली. एखादं गीत आणले तर त्या गीतामुळे सर्व क्रांतिकारकांना प्रेरणा मिळाली. सगळा देश कसा सुजलाम सुफलाम असावा असं त्या गीताचा अर्थ आहे. त्याच्यामुळे त्या गीताचा सगळ्यांनी अर्थही समजून घ्या. आणि या दीडशे वर्ष जे झालेले हे मनापासून सगळ्यांना त्याबद्दल मी शुभेच्छा पण देतो, परंतु नुसतं ते गीत नुसतं वाचण्यापेक्षा म्हणण्यापेक्षा त्याचा अर्थ पण सगळ्यांनी मतितार्थ समजून घ्या. तीच खरी आपल्याला प्रेरणा मिळेल त्या गीतातून. आणि खरं हा आज कार्यक्रम शासनाने जो सगळं सर्व ठिकाणी सर्व कार्यालयांमध्ये जो आयोजित केला आहे त्याबद्दल शासनाचे पण मी आभार मानतो आणि इथे आलेल्या तमाम मान्यवरांचे पण मी आभार मानतो. धन्यवाद.
ऊन पडतंय, परंतु आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आणि त्यावेळेस त्यावेळेस कोणताही सोशल मीडिया नसताना एक गीत लिहिलं गेलं. जेमतेम काही वर्तमानपत्र होते आणि त्याच्यातून तरुणांमध्ये, आपल्या देशातील लोकांमध्ये स्फूर्ती निर्माण व्हावी याच्यासाठी ज्या गीताचे रचयिता चट्टोपा चट्टोपाध्यायजी यांनी किती मेहनत केली असेल. अठराशे सत्तावन्नचा उठाव झाल्यानंतर आणि आपल्याला अपयश आल्यानंतर त्यांना वाटलं की आपल्या लोकांमध्ये खरी गरज आहे स्फूर्ती निर्माण करण्यासाठी, आणि हे गीत लिहिलं गेलं. कितीतरी क्रांतिकारक वंदे मातरम सांगत स्वतः फा फासावर लटकले आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी मिळवण्यासाठी बलिदान दिलं. दीडशे वर्ष पूर्ण होऊन गेल्या देशाला एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळाले. बघता बघता ऐंशी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. आपण आता पुढे पुढे जातोय असं वाटलं पण होतं काही साठ पासष्ट वर्ष की आपण अजून गरिबीतच आहोत, आपला देश मागे मागे जातोय की काय. परंतु हळूहळू आपल्या देशातील प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग शेतकरी असेल तर शेतीमध्ये तो पुढे जातोय, प्रत्येक क्षेत्रात पुढे चालले. दुःख पण बऱ्याचदा होतंय. माझे शैक्षणिक आपण जे सर्व माझे लहान बंधू आहोत त्या शैक्षणिक या क्षेत्रामध्ये कॉपीचं सुद्धा खूप मोठा भस्मासूर आहे. आपण अभ्यास कमी कमी करायला लागलो का? आणि याच्यासाठी आपल्याला वंदे मातरम सांगावं लागेल, कारण माझ्या मातृभूमीला मला मजबूत करायचं आहे. अनेक क्षेत्रांमध्ये असलेला भ्रष्टाचार आपल्याला माहिती आहे, पैसे दिल्याशिवाय काम होत नाही, आपणही देतोय. याच्यासाठी आपल्याला वंदे मातरम सांगावं लागेल.